नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पाहता sankalp today हे चॅनल. आपण सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब जरूर करा. भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आपण सर्वत्र त्रस्त असतो, सर्वत्र भ्रष्टाचार वाढलेला आहे. आपण पाहतो की अनेक अधिकारी जे आहेत आपल्या छोट्या छोट्या कामासाठी आपल्याला पैसे मागतात. पण तुम्हाला जर मी सांगितलं की या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एक आमदार देखील त्रस्त झालेला आहे तर कदाचित या गोष्टीवर तुमचा विश्वास बसणार नाही. पण असं नेमकं हे प्रकरण काय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रत्नाकररावजी गुट्टे यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची एक बैठक गंगाखेडमधील शासकीय विश्रामगृहामध्ये बोलवली होती आणि या बैठकीला आलेल्या जे संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांनी आल्यानंतर तक्रारीचा एक पाढा जो आहे तो आमदार रत्नाकररावजी गुट्टे यांच्यासमोर वाचला आणि त्यांनी सांगितले कशा पद्धतीने छोट्या छोट्या कामासाठी काही अधिकारी जे आहेत ते त्यांना लाच मागतायत. विषय लक्षात घ्या मित्रांनो की ही बैठक जी होती ती संजय गांधी निराधार योजनेची बैठक होती. जी निराधार ज्यांना कुठलाच आधार नाहीये अशा निराधारांची ही बैठक होती. या बैठकी या कामासाठी जे अधिकारी पैसे मागत होते, आपल्या मराठीत एक म्हण आहे की टाळूवरचं लोणी खाणं, मी तर म्हणतो त्याच्या पुढचाही टप्पा जो आहे तो या भ्रष्ट अधिकाऱ्याने गाठलेला आहे. निराधारांकडून पैसे मागतात, लाज वाटत नाही कुठं तुम्हाला? मग हे जेव्हा प्रकरण आमदार रत्नाकर गुट्टेजी यांच्या समोर आलं तेव्हा त्यांनी त्यातले अधिकाऱ्याला चांगलंच धारेवर धरलं आणि त्यांनी सांगितलं, यावर आमदार रत्नाकरजी गुट्टे एवढे संतापले एवढे संतापले की त्यांनी उपराधात्मक त्यांना अधिकाऱ्यांनी हेही सांगितलं की मी तुम्हाला पन्नास लाख रुपये आणून देतो पण शेतकऱ्यांना पैसे मागू नका. संतप्त झालेल्या आमदारांनी अधिकाऱ्यांना हेही सांगितलं की या निराधार योजनेत त्या लाभार्थ्यांचं काम हे पंधरा दिवसात झालं पाहिजे आणि हे काम नाही झालं तर गाठ माझ्याशी, असंही सांगायला आमदार रत्नाकर गुट्टे विसरले नाही. संतप्त झालेल्या आमदारांनी चक्क त्यांना सांगितले की जनतेकडून पैसे मागू नका, पाहिजे असेल तर मी तुम्हाला पैसे दिले, असं उपरोधात्मक त्यांनी वाक्य वापरलेलं आहे. जी ताकद आहे ती भ्रष्ट अधिकाऱ्यांची वाढलेली आणि ह्याला कारणं अनेक आहेत. मी खरं पाहायला गेलं तर रत्नाकररावजी गुट्टे यांचं अभिनंदन करेल की त्यांनी खूप मोठ्या विषयाला हात घातलेला आहे. हा विषय जो आहे तो जनतेसमोर आणलेला आहे. आता त्याचा पारो पाठपुरवठा रत्नाकररावजी गुट्टे तुम्ही जरूर करावा असं मी तुम्हाला नम्र आव्हान करतोय. आपण विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित करावा, कारण की या अधिकाऱ्यांची ताकद एवढी वाढली भ्रष्ट अधिकाऱ्यांची, कारण त्यांना माहीतून गेले हो, होऊन होऊन काय होणार आहे, चौकशी चौकशी करणारे कोण, त्याच विभागाचे त्याच डिपार्टमेंटचे लोक. अहो मला एक साधा प्रश्न पडतो की कुठला अधिकारी म्हणेल की माझं डिपार्टमेंट करप्ट आहे, ते सरळ सरळ त्यांच्या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात आणि इथे भ्रष्टाचार हा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो, हे लक्षात घ्या. आता यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की एखाद्या सामान्य माणसाने जर समजा ठरवलं की आपण ही तक्रार एखाद्या वरिष्ठाकडे करायची तर हे अधिकारी शासकीय कामात अडथळा आणला या कायद्याअंतर्गत तुमच्यावर गुन्हा देखील दाखल करतील. नंतर तो माणूस जो आहे तो जमानती करत फिरेल. म्हणजे लोकांच्या मनामध्ये एक भीती की तक्रार करायची ती नेमकी कुठे. आमदार साहेबांना सुद्धा विनंती करावी लागते की पैसे घेऊ नका.
कारण एक लक्षात घ्या की ही जे मुळं आहेत ती खोलवर रोवली गेलेली आहेत आणि एका सिस्टमची गरज आहे. तर खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्रातला भ्रष्टाचार, देशातला भ्रष्टाचार संपल्याशिवाय सामान्य माणसाची कामं होणार नाही आहेत. जेव्हा मी या संदर्भात जनतेमध्ये चर्चा केला तेव्हा जनतांची प्रतिक्रिया ह्या अत्यंत विचित्र होत्या. त्यांनी सांगितलं की बाबा एक रेट कार्डच म्हणून त्या डिपार्टमेंटमध्ये लावून टाका, म्हणजे आम्हाला पैसे द्यायला देखील सोपं होतील. या व्हिडिओमध्ये रत्नाकर गुट्टे हेही सांगतायत की कशा पद्धतीने आलेला माणूस दहा वीस रुपये तुम्हाला देतो पण तुमचं त्याच्यावर चालत नाही. आणि जर समजा आपण या अधिकाऱ्यांची तक्रार केली समजा त्यां आणि तेच पुन्हा, कारण की ह्या सिस्टम जी आहे तिथं त्यांना तडकाफडकी निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई ही काही दिवसातच केली पाहिजे, तर आणि तरच हा भ्रष्टाचार थांबेल. नाहीतर हे अशा पद्धतीचे प्रकरण अनेक होत राहतील. विचार करा की राशन कार्डवर लिहिलेले आहेत की त्या संबंधित राशन कार्डवरच्या धारकाला दोनच लेकर आहेत, तरीसुद्धा अपत्याचं प्रमाणपत्र लागतं. त्यासाठी काही तलाठी हे त्याच्याकडून पैसे मागणी करतात की सिद्ध करावं लागतं की मला दोनच पोर आहेत. एवढी वाईट अवस्था ही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आपल्यावर आणून ठेवलेली आहे. मित्रांनो, याबद्दल सखोल विचार करा. परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी रत्नाकररावजी गुट्टे यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप मोठ्या विषयाला हात घातलेला आहे. रत्नाकररावजी गुट्टे, माझी तुम्हाला हीच विनंती की तुम्ही हा प्रश्न आता लावून धरा आणि या प्रश्नावर कुठलं तरी परमनंट सोल्युशन हे आपण काढावं, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि एक सांगतो, कॉमेंटमध्ये व्यक्त व्हा, खरोखरच देशातला भ्रष्टाचार हा संपला पाहिजे आणि संपण्यासाठी कुठले पर्याय आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.